यवतमाळ जिल्ह्यात इतिहासात पहिल्यांदाच विरांगना महाराणी दुर्गावती यांची 501वी जयंती सरकारी पातळीवर उत्साहात साजरी करण्यात आली आहे. आदिवासी महिलांच्या शौर्य, आत्मसन्मान आणि स्वाभिमानाचं प्रतीक असलेल्या महाराणी दुर्गावतीच्या स्मृतींना आदरांजली वाहण्यासाठी आदिवासी विकास विभागाने हा उपक्रम आयोजित केला. या भव्य सोहळ्यात जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड आणि आदिवासी विकास मंत्री अशोक उईके हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मंचावर आदिवासी महिला, विद्यार्थी आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा सन्मान करून या कार्यक्रमाला एक सामाजिक आणि प्रेरणादायी संदेश दिला.
यवतमाळ जिल्ह्यात आदिवासी विकास विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या वीरांगना महाराणी दुर्गावती जयंती सोहळ्याला जिल्ह्यातील आदिवासी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. राज्य शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार यावर्षीपासूनच महाराणी दुर्गावती जयंती हा अधिकृत कार्यक्रम म्हणून साजरा करण्यास सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. त्यानंतर आदिवासी परंपरेनुसार नृत्य आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. या सोहळ्यात मंचावर आदिवासी महिला आणि विद्यार्थिनींना विशेष सन्मान देण्यात आला. पालकमंत्री संजय राठोड यांनी आपल्या भाषणात महाराणी दुर्गावती यांच्या शौर्यगाथेचे स्मरण करून महिलांच्या समाजातील भूमिकेवर भर दिला. तर आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी आदिवासी समाजाच्या सक्षमीकरणासाठी शासनाने राबविलेल्या योजनांची माहिती दिली. ते म्हणाले की महिला सबलीकरणासाठी आणि आदिवासी तरुणाईला स्वावलंबी बनविण्यासाठी आदिवासी विकास विभागाने मिशन मोडवर काम सुरू केले आहे. स्वयंरोजगाराच्या माध्यमातून महिला फक्त रोजगार घेणाऱ्या नाही तर रोजगार देणाऱ्या बनल्या पाहिजेत. या कार्यक्रमात जिल्ह्यातील विविध आदिवासी संस्थांचे पदाधिकारी, विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते आणि महिला उद्योजक उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे वातावरण प्रेरणादायी होते आणि महाराणी दुर्गावतींच्या जिवंत पराक्रमांची जाणीव प्रत्येकाला झाली.
यावर्षी आदिवासी विभागाचा मंत्री म्हणून झाल्यानंतर दोनच संकल्प केले. बाकी तर योजना चालू राहणार आहे. शिक्षक शिकवणार आहे, ठक्कर बापा राबवणार आहे, 50 चौपट होत राहणार आहे, 20 चौपट होत राहणार आहे. दोनच विषयावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. मिशन आदिवासी विभागाचं मिशन हे दोनच विषय, मुलं मुली, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि आमच्या बहिणी. हजारो महिला बचत गट जोपर्यंत सबलीकरण आणि सक्षमीकरण होणार नाही, बिनव्याजी कर्ज जोपर्यंत मिळणार नाही. आता त्यांनी सांगितलं 85% नाही सर, 15% 100% आदिवासी विभाग भरणार आहे, एकही रुपये महिला भगिनी भरणार नाही, नियोजन केलेलं आहे.
वीरांगना महाराणी दुर्गावती यांच्या 501व्या जयंतीचा हा पहिला अधिकृत सोहळा यवतमाळमध्ये पार पडला आणि यामुळे आदिवासी समाजामध्ये एक नवा आत्मविश्वास निर्माण झाला आहे. शौर्य, स्वाभिमान आणि सबलीकरणाचा हा संदेश पुढील पिढीपर्यंत पोहोचवणं हेच या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थाने यश ठरलं.